लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
ठाकूर साहेब, त्याच्यात मी एक दुरुस्ती सुचवतो. <laughs> सव्याज, सरळ व्याज, सरळ व्याजानं मी काहीच परत करत नाही. माझी सवय आहे, एक रुपयाचं दान म्हणून मला कोणी केलं, एक रुपयाचं कर्ज मला कोणी के दिलं, मी एक रुपयाचा एक लाख परत करतो आणि विचारतो समोरच्याला, ह्याच्यात तुझं समाधान होतंय का सांग. आणि झालं नाही तर मी त्याला आकडा सांगत नाही, जोपर्यंत त्याचं समाधान होत नाही तोपर्यंत मी त्याला देत राहतो. आणि ते करत असताना तो थकल्यानंतर मी त्याला एक विनंती करतो, आपल्या काव्यात म्हटल्याप्रमाणे, घेता घेता एक दिवस घेणाराचे हात घ्यावे. ह्याचा अर्थ काय? ह्याचा अर्थ काय? काही लोकांना कळत नाही नेमकं हे काय, ह्याच्या मागचं गमक. ह्याच्या मागचं गमक असं आहे की घेणारा घेत घेत थकला पाहिजे, त्याचं समाधान झालं पाहिजे आणि देणाराच्या रूपात त्याची प्रतिमा पुढे तयार झाली पाहिजे, पुढच्या दहा जणांना तो देत राहिला पाहिजे. हा त्याचा अर्थ आहे. घेता घेता घेणाराचे हात घ्यावे म्हणजे त्याचा गुण घ्यावा देण्याचा आणि तो समोरच्याला दान करावा, हा त्याचा अर्थ आहे. हे करत असताना सुट्ट्यात घरी आल्यानंतर मी काय करत होतो? भावाबरोबर नांगर धरला, भावाबरोबर पाळ्या घातल्या, ऊस तोडलाय, गुराळ केले, जाळव्या म्हणून काम केले, गुळ्याच्या हाताखाली पिरोळ्या म्हणून काम केले, भेंडी ठेचलेली आहे कायलीत टाकायला, सऱ्या दोऱ्या केलेल्या आहेत, त्या ऊस लावलेला आहे, सगळं केलेलं आहे. मला वाटतं कित्येक जणांनी माझ्या वयातल्या लोकांनी हे केले, मला माहित नाही, मी केले. आणि बघायचं असेल आता सुद्धा नांगर धरा माझ्या बरोबर, मी चालवतो नांगर. आता कुणाला येतो नांगर मला माहित नाही, कारण आता सगळे ट्रॅक्टरवर करतायत. त्यावेळेस दोन बैल, चार बैल, सहा बैल आपल्या कुवतीप्रमाणे चालायचं, किती खोल मारायचं त्याच्यावर. आणि मग हे करत असताना आमचं दुर्दैव की आम्ही छपरात जन्मलो, आमच्या हातात ते नव्हतं, पण लात मारीन तिथं पाणी काढीन ही वृत्ती जी होती ते आम्ही सांभाळली. आम्ही स्वाभिमानानं सन्मानानं जगलो, आम्ही कोणापुढे झुकलो नाही. आणि जो सुसंस्कृत असतो तो सुशिक्षित असतोच असं नाही, दोन गोष्टी वेगळ्या आहेत.
आणि ह्या दोन नद्याचा संगम जिथं व्हायला पाहिजे असं नेतृत्व आतापर्यंत आपल्या तालुक्याला मिळालेलं नव्हतं असं माझं मत. आणि आमच्या युतीच्या सत्तेत खऱ्या अर्थानं नैसर्गिक सेना भाजपच्या युतीच्या सत्तेत ह्या साडे अकरा वर्षामध्ये ह्या युतीच्या लोकप्रतिनिधींनी आपल्यासाठी काय काय केलं ह्याचा लेखाजोखा मांडा. आमच्या एका व्यासपीठावर चर्चा करण्याची तयारी आहे. ठाकूर साहेब आहे का नाही तयारी आपली? लेखाजोखा मांडून यायचा. त्या ठिकाणी आम्ही येतो आहे, हातात एक कागदाचं चिटुर न घेता येतो, त्याने अख्खं गबाळ घेऊन येवं, आमची चर्चा करायचं आहे. कारण आमचं सगळं रेकॉर्ड येत आहे, आम्हाला कागद घ्यायची गरज पडत नाही. आणि मग इतक्या वेळा फसवायचं आणि निर्लज्जासारखं परत परत जनतेसमोर जायचं, मताची भीक मागायचोय आपण, किती वेळा फसवायचं, ह्याला काय अर्थ राहिलेला नाही. आणि म्हणून आज ज्या पद्धतीनं प्रचाराचा एक रणधुमाळी चाललेली आहे, खरं तर ही इलेक्शन किंवा मतं मागण्यासाठी ही सभा नाहीच, ही चर्चासत्र आहे. कारण ज्या दिवशी आम्ही माझे मार्गदर्शक ठाकूर साहेब, माझे सगळे सहकारी तिन्ही तालुक्यातले, आम्ही भूमला फॉर्म भरला आपण सगळ्याच्या समोर, त्या दिवशीची गर्दी सत्तर ऐंशी हजार माझे मतदार आले होते, त्या दिवशीच विजय निश्चित झालेला आहे. आज विजयासाठी सभाच नाही. मताचं अंतर किती, लीड किती, फरक किती, ह्याच्यासाठी आपण बसतोय. का तेवढा विकास केलाय म्हणून बोलतोय. पाण्याच्या बाबतीत ठाकूर साहेबांनी सांगितलं, त्या खोलात इतिहासात जात नाही, कारण त्याच्या पुढचं मी सांगतो. साहेब, आपण मागच्या चार महिन्याखाली जेऊरकडे गेलो होतो, आम्ही मिरगावला गेलो होतो. अठ्ठावीस किलोमीटरचा बोगदा पूर्ण तयार झालेला आहे. एकशे सत्तर मीटरचं पाणी आपल्याला ज्या बोगद्यातनं खाली उपसायचं आहे त्या ठिकाणचं विहिरीचं काम नव्वद पंच्याण्णव टक्के झालंय. पॉवर हाऊसचं काम चाललेलं आहे, फाउंडेशनचं काम चाललेलं आहे. आणि परवा आपण होता, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की गुढीपाडव्याच्या आसपास आपल्या हक्काचं पहिल्या टप्प्याचं सात टीएमसी पाणी हे कोळगावमध्ये पडतंय. बघून घ्या, हा सूर्य हा जयद्रथ. माझ्या बापाने केलं, मग मी केलं, माझ्या काकाने केलं, माझ्या आजोबा, हे नाही सांगत आम्ही, आम्ही काय केलं हे सांगितलं. मग त्याच्या प्रायोरिटी कशा बदलल्या, प्रायोरिटी एक कुठे होती, प्रायोरिटी दोन कुठे होती, ते बदललं कसं, ते पाणी पुन्हा बारामतीला कसं जाणार होतं, ते आम्ही कसं रोखलं, हा इतिहास आहे दोन वर्षाचा. त्या खोला जात नाही, कारण आतापर्यंत त्यांच्याही काही सहकारी इथं पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष मंत्री होते. का पाण्यासाठी आग्रह धरला नाही, का पाणी ते इकडे आणलं नाही? कारण त्यांच्या पुढे तोंड उघडायची कुणाची हिंमत नव्हती. ते आम्ही विस्थापितच आहे. ठाकूर साहेब असेल, आम्ही असेल, आणि छपरातली मंडळी, आम्हाला काय फरक पडत नाही, कोण अमुक आणि कोण तमुक असेल त्याच्या घरी आम्हाला घेणं देणं नाही. आणि आम्ही कुणाला घाबरतही नाही, कारण तसलं काय लपड आमचं नाहीच, त्याच्यामुळे चिंता करायचं काय कारण. हे घाबरते ते, आम्ही घाबरत नाही, हा फरक आहे.
आणि म्हणून डेअरिंग करून ते पाणी परत बारामतीला जाण्याचं जे धोरण होतं, एक युक्ती होती, ते हाणून पाडण्याचं काम दोन हजार बावीस ला ह्या तानाजी सावंतनं केलं. तुमच्या पोटात आहे ते तुमच्या ओटात येत नाही, तुम्ही घाबरता. भरपूर साचलंय तुमच्या सुद्धा पोटात, भरपूर आहे. एकाने जर सहा वाजता लेझिम खेळलं ना, त्याजवळ बसलं तासभर, ते सांगतंय बघा, खान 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 गीता वाचल्यासारखं वाचतंय, वाचतंय का नाही? तुमच्या पोटात आहे, तुम्ही बोलू शकत नाही, तुम्ही दबलेले आहात. तोच माझ्यातला आणि तुमच्यातला फरक आहे. कुणी किती का उंचीचा असेना, जे सत्य आहे ते सत्य म्हणून सांगणाराच हा tanajisawant आहे. त्या ठिकाणी अजिबात घाबरत नाही. ज्या असाल ते व्हायचं ते होऊ दे, हा माझा स्वभाव आहे. आणि म्हणून त्या स्वभावाचा गुणधर्म म्हणून हे पाणी ह्या ठिकाणी आलं. आणि माझे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे आणि फडणवीस यांना सुकर रस्ता मी करून दिला की त्या प्रायोरिटी बदलल्यामुळं जवळपास साडे अकरा हजार कोटीचा निधी पहिल्याच कॅबिनेटमध्ये त्यांना ह्या ठिकाणी टाकता आला. हे आपलं भाग्य. आणि आज काम पूर्ण होत आलेलं आहे. कोळगावमध्ये पाणी पडतंय, तिथून वितरित व्यवस्था सिंचनाला पुढे चाललंय. आज भूममध्ये ते पाणी येणार आहे, पुढे वाशीला सिंचनानं जाणार आहे. अजून एक साहेब, तुम्ही एक गोष्ट बघितलं का, त्यांचं दोन महिन्यापूर्वीची वासना त्या आमदारला यायला लागले म्हणे, हे जर पाणी कॅनॉलनं वरती भूमला नेलं असतं कोळगावमधनं, हे कोळगावचं पाणी वाशीला कॅनॉलनं नेलं असतं तर आसपासच्या विहिरी बिहिरी भरल्या असते आणि बोरला पाणी आलं असतं. कळलं का तुम्हाला? हा, कोळगावची समुद्र सपाटीपासूनची पातळी किती, माझ्या भूमची किती आणि त्या वाशीची किती, असं डोंगरावर चढत चाललोय का नाही आपण, का नाही? मग ते पाणी कॅनलला जाईल का चढावर? साधी गोष्ट आहे, आपलं चढाचा एखादा प्लॉट असेल, विहिरीतनं पाणी दंड करून तुम्ही नेणार का त्याच्यावर दंडानं? हे सांगतो लोकांना, हे पाणी जर कॅनलला भूमला नेलं असतं, हे पाणी कॅनलला जर वाशीला नेलं असतं, विहिरी डबडबल्या असत्या आणि बोरला पाणी लागलं असतं. हे काय म्हणजे येडं बी म्हणता येत नाही, हे शान बी म्हणता येत नाही, ह्याला खोळं बी म्हणता येत नाही, ह्याला कळत बी नाही. काही लोक असे कशी जन्माला येतात, परमेश्वर त्यांना कशी बुद्धी देतो, परमेश्वरलाच ते लागतं. एक किस्सा आपल्याला त्या ठिकाणी सांगितला शेगावला, आपल्यातला आणि त्याच्यातला फरक. आपण साहेब सगळ्यांच्या माध्यमातून आमच्या युतीच्या साडेबाराशे टनी सोनारला कारखाना काढला, तो आज सहा हजार सहा हजार टनी झाला. दोन हजार आठ ला काढला, सोळा वर्ष झाली चालतंय व्यवस्थित, सगळ्यांचं सहकार्य आहे, योगदान आहे. दुसरा कारखाना तेराला आपण त्या ह्याचा टेकओव्हर केला वाशीचा, तेही बंद पडला होता युनिट, तेही चांगलं चालतंय आता. आज हजार बाराशे पोरं इथं शिकतोय, आपल्याला नोकरीला आहेत, त्या ठिकाणी शे पाचशे पोरं नोकरीला आहेत. तेरणा ह्यानी बंद पडला, महाराष्ट्रातला पहिला सहकारी साखर कारखाना बंद पडला. तेवीसला आपण तो चालू केला, आज त्या ठिकाणी हजार दीड हजार पोरं नोकरीला लागली.
आपला इंदापूरचा कारखाना बोरकर तात्याचा, तोही बारा वर्ष बंद आहे, तोही तीन महिन्यापूर्वी आपण घेतला. ह्या दोन तीन महिने त्याचंही धुराड पेटेल, त्या ठिकाणी शिपाशी पोरांना नोकरी मिळेल. म्हणजे जिथं हात घालेल त्या ठिकाणी आपली निर्मिती करतोय, ते फळतंय आणि त्या ठिकाणी माझी चार पोरं नोकरी लागतात, त्या ठिकाणी काहीतरी दिसतंय, सुरू होतंय. उपाशी कोणी मरत नाही, चुली पेटवायचं काम आम्ही करतोय, घरं पेटवायचं काम करत नाही. आणि ह्याच्या उलट तुम्ही थोडा विचार करा, ह्यानं पहिला साखर कारखाना भैरवनाथला कुठेतरी अडवायचं, आमदारकी टिकली पाहिजे म्हणून काढला बाणगंगा, आपल्याबरोबर पहिलं गणित घेतलं, पाच पोतं काळी साखर काढली, लगेच थांबवलं, पुढं काय जात नाही, होत नाही. बाकीचा ऊस इंद्रेश्वरला पाठवला. तुम्ही त्याच्यातला असाल कोणीतरी, इंद्रेश्वरकडं तेवीसशे रुपयानं पेमेंट घेतलं आणि माझ्या शेतकऱ्यांचा ऊसाला सोळाशे रुपये दिले त्याच्यातले. काही शेतकरी असतील त्याच्यातले इथं. ही वस्तुस्थिती आहे, बरोबर आहे की नाही? सुतमिलसाठी शेअर घेतले, आता त्या सुतमिलचं शेअर बी कागद बी राहिलं नाही, त्याची जमीन बी नाही, त्या कापसाचं बॉन्ड बी नाही, खराटी बी नाही, मिल बी नाही, गायब झालं सगळं. बरोबर आहे. तिसरी गोष्ट, दूध संघ. महाराष्ट्रामध्ये दूध संकलनाचा सगळ्यात मोठा प्रकल्प किंवा मोठा दूध संघ हा भूमचा होता, म्हणजे आपल्या जिल्ह्याचा होता, धाराशिवचा. त्याच्यात एक नंबर भूम. कुठाय दूध आणि संघ, कुठाय दुधा संघाच्या जमिनी, संपलं सगळं. त्याच्या चार फोर व्हीलर असणाऱ्या गाड्या सुद्धा भंगारात विकून टाकल्या यांनी, खाऊन टाकला दूध संघ. बरोबर आहे. महानंदाला हे डायरेक्टर झालं, संपला महानंदा. सांगायचा उद्देश आहे, हे पांढऱ्या पायाच आहे, ज्याच्यात ही जात ते भस्मसात होते. बँकेचं डायरेक्टर झालं, डीसीसी बँकेला कुलूप लागलं. हे एमएससी बँकेत त्याच्या काकाने त्याला वरती नेलं, एमएससी बँकेवर प्रशासक बसला, तोट्यात गेली बँक. बाणगंगा चालू करायचा प्रयत्न केला, दुसऱ्याला देऊन टाकला. म्हणजे हे ज्याला हात लावतोय त्याचा कोळसा होतोय, आणि आम्ही छपराखाला राहणार लोक ज्याला आम्ही हात लावतोय त्याचं सोनं होतंय. हा फरक आहे. बरं, ही स्टोरी नाही, हे वास्तव आहे, तुम्ही बघितलंय, ह्याच्यात अतिशयोक्तीचं काय. आणि म्हणून तालुक्याचा चाललेला विकास जर आपल्याला अखंडित अविरत चालू ठेवायचा असेल तर ह्या पांढऱ्या पायाला कुठेतरी तुम्ही बाजूला ठेवणं गरजेचं आहे. ही घाण आता नको, हे ध्यानात ठेवा. अविरत चाललेला आहे.
आज माझे मार्गदर्शक ठाकूर साहेब असेल, आम्ही असेल, फडणवीस साहेब असतील, आमचे एकनाथ भाऊ शिंदे असतील, आज माझ्या मतदारसंघावरती जवळपास इतकं प्रचंड प्रेम केले, दीड ते दोन हजार कोटीचा विकसनाचा निधी ह्या दोन वर्षात आपल्याला मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी दिलाय. महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार त्यांचा निधी काढा आणि माझ्या भूमपरांडावासीचा निधी काढा. आनंद आम्ही इतकं बोलतोय, आता महिनाभर आम्ही बोलतोय आमचा निधी आला, कागद घेऊन या ना, तुम्ही खोटं बोलताय म्हणून. ठाकूर साहेब काय अडचण आहे? हे पाणी इथनं उचलून यायचं आठशे कोटीचं टेंडर आहे, हे चाललेले पाईपलाईन सगळ्या दिसतात रोडच्या करणे, रस्ते झाले, बंधारे झाले, एमआयडीसी आम्ही तीन आणल्या भूम परांडावासीला दीड दीड हजार एकराच्या. आणि म्हणून आता आमचा दूध संघ मातीत घातला, आम्ही तो पुन्हा पुनर्स्थापित करतोय. आमचे संजय नाना असतील, हंडूरकर काका असतील, आमचा गप्पा असेल, दुधातले जे दिग्गज आहेत त्यांच्या सर्वांच्या सहकार्यानं आम्ही भूमला एक ते पंधरा जानेवारीच्या दरम्यान पाच लाख लिटरचा नवीन दूध प्रकल्पाचं भूमिपूजन करणार आहे. जे बंद पडलं ते आम्ही चालू करतोय. अविरत कष्ट करायचं. सोयाबीन सोयाबीन आमच्या शेतकऱ्याची पोती भरली की आडतीवर साडेतीन हजार रुपये भाव आला, तीन हजार आला. आणि म्हणून आम्ही महादेवदादांच्या संगनमतानं, त्यांच्या सहकार्यानं सोयाबीन पासून तेल करणारे ह्या तीन एमआयडीसी मध्ये आम्ही तीन फॅक्टऱ्या टाकतोय. कसा भाव मिळत नाही माझ्या शेतकऱ्याला बघू. बँक मातीत गेली. ठाकूर साहेब हे लक्षात घेऊनच मी दीड वर्षापूर्वी आपले विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते त्यावेळेचे आपण विरोधात असताना आत्ताचे गटनेते प्रवीणजी दरेकर यांच्या सहकार्यानं मला त्यांनी श्रीराम सहकारी बँक दिली आणि आम्ही आमचं प्रपोजल आरबीआयला दिले. या सहा महिन्यामध्ये आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये श्रीराम सहकारी बँकेच्या शाखा ओपन होतील. माझ्या शेतकऱ्याला दुसऱ्या बँकेकडे जायची गरजच पडणार नाही. आपलीच बँक झाली. शिक्षणाची दरदारा तुम्हाला माहित आहे. आज पुण्यासारख्या ठिकाणी शंभर सव्वाशे कॉलेजेस आहेत, दहा ते पंधरा हजार कर्मचारी काम करतात, प्रायव्हेट युनिव्हर्सिटी आहे, सगळं आहे. पुढच्या वर्षी मेडिकल कॉलेज चालू होतं, एमबीबीएस. चिंता करायचं काय कारण आहे? एज्युकेशनमध्ये टॉपला आहे आपण, साखर कारखानदारी टॉपला आहे, विकासामध्ये टॉपला आहे. कॅबिनेटमध्ये कोणी बोलायची हिंमत करत नाही विकासाच्या बाबतीत. आणि हे सगळं असताना आपल्याला भिकाऱ्याचं ढवळा लागायचं काय कारण आहे का? बरोबर आहे का नाही? हे सगळं बरं चाललं असताना उगाचच कुणीतरी याचा दुधात मिठाचा खडा टाकायचा, ते मीठ आणि ती डबरं अजिबात दुधाकडे येऊ देऊ नका. ह्या वीस तारखेला आलं का लक्षात? आणि आजही माझं चॅलेंज आहे, ह्या पाच वर्षामध्ये एकोण चोवीस ते एकोणतीस ठाकूर साहेब तुमची जबाबदारी फार मोठी आहे. आपल्याला एखाद्या शहराचं जर मॉडेल बदलायचं असेल, त्याला जिल्ह्याच्या खऱ्या अर्थाचं स्वरूप द्यायचं असेल, केंद्राची मान्यता, केंद्राचं सहकार्य आपल्याला लागणार आहे.
आणि मला खात्री आहे तुम्ही स्वतःला झोकून देऊन ते करणार, वादच नाही त्याच्यात. आपण बदलून दाखवू. पंधरा वीस वर्षापूर्वी तुम्ही तुमचा तालुका जिल्हा केला, तुम्ही त्याचा सर्व चेहरा मोहरा बदलून टाकला आणि आमचा भकास शहर आहे तसं आणखी भकास करून टाकलं. आम्ही बदलणार, वचन आहे माझं माझ्या सर्व धाराशिवकरांना, आम्ही बदलून देऊ. कारखान्यामध्ये पाय घालायला ह्याच फोन राजेने त्याला मदत केली, त्याला आणला, त्याला आडवा घालायला लावला. धाराशिवचा आमदार आणि निष्क्रिय खासदार फोनराजे, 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 कारण फोनात विकास आहे असा त्याचा विश्वास आहे आणि फोनात आणि फोकात विकास नसतो हे माझं म्हणणं आहे. आता लोकांनी काय बघून केला तर मला माहित नाही, खरं हे माझंच पाप आहे दोन हजार एकोणीसचं, हे माझंच पाप आहे. मी तुमच्या डोक्यावर बसवलं आणि पुन्हा तुम्ही घेऊन नाचायला लागला का? फोन राजे फोन घेतो, फोन राजे फोन घेतो, फोन आला का विकासाचं काय? फोन घेण्यानं पोट नाही भरत, फोन घेण्यानं पाणी नाही शेतात येत, फोन घेण्यानं विजेचं बिल माफ होत नाही, फोन घेण्यानं माझ्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर दीड हजार रुपये नाही पडत, फोन घेण्यानं माझ्या मुलीचं फी माफ नाही होत, फोन घेण्यानं माझ्या शेतीला भाव नाही मिळत, फोन घेण्यानं हप्ते मात्र मिळतात. अधिकाऱ्याला दम देता येतो आणि ते तेवढंच करते जे त्याचा बाप करत होता. आणि म्हणून आज त्याच्यातलाच एक युवराज सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्मलेलं बाळ उद्या तुम्हाला मार्गदर्शन करायला आमच्या वकील साहेबांच्या गावात येणार आहे. ऐका मार्गदर्शन, हे ऐकू मार्गदर्शन. त्याला एवढं विचारा, आमच्या आमदारांना बाबा झाडलोट केलेली आहे. झाडलोट म्हणजे काय ह्या शब्दाचा अर्थ विचारा, नाही का? वैरण कशी टाकायची, कशी चिरायची विचारा. नांगर धरायचा म्हणजे काय करायचा, पाळी घालायची काय करायचं, खुरपायचं म्हणजे काय करायचं, गोवळ्या म्हणजे काय, आता तरी काय शब्दच डिक्शनरीतनं पार झाले. जाळ्या म्हणजे काय, पिरळ्या म्हणजे काय, नाही का? वाफ्यातल्या बादल्या कशा भरायच्या, फडकं कसं लावायचं बादलीला, माहिती आहे का यांना? तर उद्या विचारा तिथं आल्यावर. पण हे मार्गदर्शन करून जाणार, स्वच्छ मार्गदर्शन. शेतकऱ्यांनी कसं असलं पाहिजे, आम्ही विकास कसा करणार, लका झकमारीच्या ये आमच्या बरोबर चार दिवस राहा आमच्या छपरात, आम्ही कसं जगतोय तुला कळेल, बाकीचं सांगू नको. आता बघा, दीड हजार रुपये माझ्या मुख्यमंत्र्यांनी माझ्या कॅबिनेटनं निर्णय घेतला, माझ्या लाडक्या बहिणी येऊन त्यांच्या खात्यावर पैसे द्यायचे का दीड हजारात, आणि हसले त्याच्यावरती हे काँग्रेसवाले. दीड हजार रुपये महाराष्ट्राच्या मातेची चेष्टा केली. अरे वा, महाराष्ट्राच्या मातेची चेष्टा केली. आणि ह्या काँग्रेसचाच एक राज्यस्तरीय नेता हायकोर्टात पिटिशन टाकली, आपलं सुदैव ते कोर्टानं फेटाळले.
आणि मग ह्यांच्या युवराज पडत, हे युवराजाची सगळी साखळीच आहे इथून तिथून पिलावळ दिल्लीतलं. ते मुंबईला प्रचारला आलं, आल्यानंतर त्याने ते बघितलं संविधान, हल्ली ते एक शब्द एवढं एवढं पुस्तक घेऊन येतं, आत कोरच असतं, हे मीडियानंच दाखवलं, आत काहीच नाही, वरती लिहिलेलं आहे फक्त संविधान दाखवलं. हे मेरे माताओं को तीन हजार रुपए हम दे देंगे, ये जो महायुति का शासन दे रहा है दो हजार रुपए, दीड हजार रुपए, हम तीन हजार करेंगे. आला का आता स्वप्न पडलं. आणि दीड हजार देत होतो, यानं काय सांगितलं, चेष्टा आहे, कोर्टात गेला रद्द करायला, आणि आता ती गोड वाटायला लागली. म्हणजे आम्ही केलेलं प्रत्येक गोष्ट आता गोड वाटायला. त्यांच्या जाहीरनामा बघा ठाकूर साहेब, आपलीच कट अँड पेस्ट आहे, आपलीच कॉपी आहे. आम्ही केलंय आणि ते आम्ही करणार आहे म्हणून सांगतात. आमचाच जाहीरनामा तिकडे पेश केला. आता मोफत उपचार, मोफत औषधं देऊ, बरोबर. अरे बाबा, आम्ही कॅबिनेटमध्ये निर्णय घेतला पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस ला माझ्या सर्व शासकीय दवाखान्यामध्ये मोफत उपचार, मोफत औषधं सुरू केली आम्ही. आणि त्यांच्या जाहीरनाम्यात ते आम्ही मोफत करू. अरे केलं ना आम्ही, तुझी गरजच नाही, कारण ही जनता तुम्हाला त्या विधान भवनाच्या आसपासही आता फिरकू देणार नाही, हे ठरवलंय माझ्या. तुम्ही चिंता कशाला करताय आता? त्यांना स्वप्न पडायला लागले लोकसभेवरनं, खोटं नेरेटिव्ह दिलं की काही करता येते, खोटं सांगितलं की जनता फसते, आणि म्हणून तेच खरं वाटायला लागलं. आणि म्हणून विधानसभेला हे खोटं जाहीरनामा, हे खोटे आश्वासनं, सगळं खोटं. अरे माझ्या सरकारनं दीड हजार रुपये दिले, माझ्या सरकारनं मोफत शिक्षण केलं माझ्या लेकीचं, माझ्या सरकारनं माझ्या मुलाला स्टायपंड दिला अप्रेंटिसशिप देऊन आठ हजार, दहा हजार, बारा हजार, हे सगळं केलं. आणि माझ्या सरकारनं शेवट जाता जाता एक सांगतो, सगळ्यात महत्वाचं काय केलं, त्यांनी सांगितलं, आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या साक्षीने सांगितलं माझ्या उपमुख्यमंत्र्यांनी धुळ्यामध्ये, सव्वीस तारखेला ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार स्थापन होईल त्या दिवशी महाराष्ट्रातल्या माझ्या तमाम शेतकऱ्याचं संपूर्ण कर्जमाफी केली जाईल, वचन दिलंय. आणि म्हणून येत्या वीस तारखेला परत नंबर आव्हान करतो, विनंती करतो, एक नंबरला नाव आहे, एक नंबरला धनुष्यबाणाचं चिन्ह आहे, त्याच्या पुढचं बटन दाबून प्रचंड मतानं विजयी करा, एवढंच आव्हान करतो. तेवीस तारखेला गुलाल उधळू, सव्वीस तारखेला मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या वचनाप्रमाणे राजभवनावरती जाऊन शपथ घेऊ आणि परत विकासाची गंगा माझ्या सर्वसामान्याच्या दारापर्यंत पोहोचू, एवढंच वचन देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.